shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दहा मे दोन हजार चोवीस वार शुक्रवारी म्हणजे आज अक्षय तृतीया आहे. हा दिवस मराठी वर्षातील अनेकविध महत्त्वाच्या सण उत्सवापैकी अनन्यसाधारण महत्त्व असलेला दिवस आहे. या दिवशी केलेले शुभ कार्याचे अक्षय पुण्य लाभू शकते अशी मान्यता आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेला सोने, चांदी, वाहन, घर तसेच विविध गोष्टी आवर्जून खरेदी केल्या जातात. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची विशेष पूजा केली जाते. पुराणांमध्ये अक्षय तृतीया अतिशय शुभ तिथी असल्याचे सांगितले गेले आहे. सन दोन हजार चोवीसच्या अक्षय तृतीयेला रवियोग, धनयोग, शुक्रादित्य योग, गजकेसरी योग, षष्ठ योग आणि मालव्य राजयोग तयार होत असल्याने या दिवसाचे महत्त्व खूपच वाढले आहे. अक्षय तृतीयेला तयार होत असलेल्या शुभयोगाचे महत्त्व सांगताना लक्ष्मी प्राप्तीसाठी काही विशेष उपाय सांगण्यात आलेले आहेत. हे उपाय आपण घरामध्ये करून याचे अनेकविध फायदे आपल्याला मिळू शकतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करत असताना अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहू शकते, आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन पितृदोषापासून सुद्धा मुक्ती मिळू शकते. असा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अतिशय शुभ मानल्या जाणाऱ्या साडेतीन मुहूर्तापैकी एक अक्षय तृतीयेची तिथी आज आहे. वैशाख शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीया साजरी केली जाते. या दिवसाचं खास महत्त्व आहे. अक्षय तृतीयेचा हा दिवस वर्षातील शुभ दिवसांपैकी एक आहे. हा दिवस त्रेतायुगाचा प्रारंभही मानला जातो. या दिवशी केलेल्या कार्याचे शाश्वत फळ मिळते असे देखील म्हणतात. न क्षय इति अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही तो अक्षय हो. यामुळे या दिवशी जे काही शुभकार्य, उपासना किंवा दान वगैरे केले तर ते सर्व अक्षय होते. आजच्या दिवशी फक्त देवी लक्ष्मीची नाही तर भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. लक्ष्मीनारायणाची सेवा उपासना केल्यामुळे जीवनामध्ये, कुटुंबात आनंद आणि उत्साह कायम राहतो. जर तुमच्याही जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि कुटुंबातील सर्वांमध्ये सामंजस्य टिकवायचे असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, गरिबी जी आहे ती संपूर्णपणे नष्ट होऊ शकते. जर तुम्ही आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल, खूप कष्ट करून मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, म्हणजे या ना त्या कारणाने तो पैसा जो आहे तो घराबाहेर निघून जात असेल आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी राहत असेल आणि याचाच परिणाम म्हणून तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच चाललेला आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मींसोबत भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी काही विशेष उपाय करावेत आणि या साध्या सोप्या उपायांनी देखील तुम्ही सोनं चांदी खरेदी नाही करू शकले तरी देखील तुमच्या घरामध्ये लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. कारण काही विशिष्ट तिथींवरती उपाय केल्यामुळे त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं, त्याचे शुभ परिणाम तुमच्या घरामध्ये जाणवतात. यासोबतच तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, मग ती तुमच्या घरामध्ये असलेल्या वास्तुदोषाच्या स्वरूपात असेल किंवा तुम्हाला लागलेले पितृदोष असतील. तुम्हाला जर पितृदोष असतील तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये नेहमी अडथळे येतात, तुम्हाला त्या कार्यामध्ये यश मिळत नाही आणि तुमची प्रगती होत नाही, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाही. बऱ्याचशा जोडपांना खूप वर्ष लग्नाला झाल्यानंतरही संतानप्राप्ती होत नाही, मुलांचं शैक्षणिक प्रगती होत नाही. तर ह्या ज्या काही समस्या आहेत त्या पितृदोषाची कारणं असतात आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी हे उपाय केल्यामुळे पितृदोषापासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळू शकते. आता अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट व्हावं यासाठी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस, लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे. पण या वेळेमध्ये ज्यांना हा उपाय करणं शक्य नाही त्यांनी रात्री अकरापर्यंत कधीही हा उपाय केला तरीही चालेल. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी दिवे लागण्याच्या वेळेसच हा उपाय करावा. तर आता संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आज लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन वेलची आणि दोन लवंगा टाकायच्या आहेत. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर तुम्ही एक ताम्हण घेऊ शकता. तर जेही तुम्ही भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये सगळ्यात आधी खाली तुम्हाला काळ्या रंगाची माती कुंडीतील टाकायची आहे आणि त्यावरती तुम्हाला काही वस्तू ठेवायच्या आहेत ज्या लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आता त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला यावरती ठेवायची आहे त्या म्हणजे दोन गाईच्या गौऱ्या. आता गाईच्या गौऱ्या ज्या आहेत, देवाचं साहित्य जिथं मिळतं तिथं तुम्हाला त्या गौऱ्या अगदी बिस्किटाच्या आकारामध्ये मिळतात, पण नसतीलच तर आजूबाजूला तुम्हाला जिथे कुठे गाय असेल तिथे तुम्ही गेलात तर गाईच्या गौऱ्या मिळून जातील. पण गाईच्या गौऱ्या नाही मिळाल्या तर तुम्ही इतर साहित्य वापरून सुद्धा हा उपाय करू शकता. आता गाईच्या गौऱ्यांवरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. साध्या कापराच्या सात वड्या घ्यायच्या आहेत. आता ह्या सात वड्या ठेवल्यानंतर त्यावरती तुम्हाला दोन ते तीन चमचे शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. यामुळे ज्या गाईच्या गौऱ्या आणि आपण भीमसेनी कापूर घेतलेला आहे तो लवकर प्रज्वलित होईल आणि बराच वेळ जो आहे तो कापूर जळत राहील. आणि त्यावरती दोन फूल असलेल्या अखंड लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि दोन वेलची देखील यावरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हा भीमसेनी कापूर गौऱ्यांसहित प्रज्वलित करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे गाईच्या गौऱ्या नसतील तर फक्त भीमसेनी कापूर आणि ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सर्व प्रज्वलित करायच्या. पण आपण जी सेवा करणार आहोत तोपर्यंत भीमसेनी कापूर जळत राहील याची काळजी घ्यायची. यासाठी जास्तीचा कापूर तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचा आहे. पण जर तुम्ही गौऱ्या वापरल्या तर तुम्हाला जास्तीचा कापूर घेण्याची गरज नाही, गौऱ्या बऱ्याच वेळ जळत राहतात. आता ही जी सेवा आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची आहे त्यासाठी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. तुमच्याकडे जर छोटीशी पोथी असेल विष्णू सहस्त्रनामाची तर ती तुम्ही पठण करत ही सेवा करू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण करत देखील ही सेवा करू शकता. कारण देवी लक्ष्मीला देखील तिच्यापेक्षाही अधिक प्रिय भगवान श्री हरिविष्णूंची सेवा आहे, त्यामुळे ही सेवा करायचीच आहे. आणि पूर्ण विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण होईपर्यंत या सर्व वस्तू जळत राहतील याची काळजी घ्यायची. तुम्ही पठण करत असाल तर देवघरासमोर बसून तुम्हाला पठण करायचं आहे. श्रवण करत असाल तर श्रवण करत करत तुम्हाला ते मातीचं भांडं जे आहे ते संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. आणि जर तुम्ही पठण करत असाल तर पठण पूर्ण झाल्यानंतर मग ते मातीचं भांडं तिथून उचलायचं, देवघरावरून तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये फिरवायचं. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या आणि मुख्य प्रवेशद्वार थोडा वेळासाठी उघडं ठेवायचं. मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवणं शक्य नसेल तर तुमच्या घराला सेफ्टी डोअर असेल तर ते तुम्ही लावून घ्यायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवू शकता. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं त्यावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं. आपल्या घराच्या अंगणात असलेली तुळस, तिला देखील बऱ्याचदा नजर लागते आणि ती अचानकपणे सुकायला लागते, तर तुळशीवरून सुद्धा अशा प्रकारे ह्या वस्तू ओवाळून घेतल्यामुळे तुळस देखील नेहमी टवटवीत राहण्यासाठी मदत होते. आता मातीच्या भांड्याला सगळीकडे फिरवून झाल्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती मधोमध हे मातीचं भांडं किंवा ताम्हण तुम्हाला ठेवायचं आहे. जोपर्यंत यामध्ये असलेल्या सर्व वस्तू जळत आहेत तोपर्यंत घराचं मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं. जी ही नकारात्मकता, जेही घरामध्ये असलेले दोष आहेत ते या उपायामुळे बाहेर निघून जातील. आणि आपण विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलेलं आहे त्यामुळे आपल्या घराकडे देवी लक्ष्मी, सुख, समृद्धी आकर्षित होणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतीही सेवा केली तर त्याचं अक्षय फळ मिळतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी आवर्जून करा. साधा सोपा उपाय आहे पण अतिशय प्रभावशाली आहे. यामध्ये असलेल्या सर्व वस्तू जळून गेल्यानंतर मग तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये जी रक्षा तयार होईल ती रक्षा आपल्याला कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे आणि उर्वरित जी रक्षा आहे त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्यानंतर तुमच्या घराच्या आसपास एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला हे पाणी टाकून द्यायचं आहे. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.